बोलू बोलू सदस्य माननीय अध्यक्ष महोदय राष्ट्रपती महोदया यांच्या अभिभाषणाच्या वरती आभार प्रदर्शनाचा जो प्रस्ताव मांडण्यात आला त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने समर्थन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो देशाचे भूतपूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या प्रति राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो अध्यक्ष महोदया राष्ट्रपती महोदयांच्या अभिभाषणाच्या वरती विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर मनाला तीव्र पद्धतीच्या वेदना त्या ठिकाणी झाल्या या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे मला आभार मानायचे आहेत त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे ह्याच्या उच्च संसदीय परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिला त्याचा आदर ठेवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब विरोधी पक्षनेत्यांचं भाषण हो या ठिकाणी होत असताना या सर्वोच्च सभागृहामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी मोदी साहेबांचा आभार मानतोच अभिनंदन करतोस पण विरोधी पक्षनेत्यांची द्वेषाची भूमिका पंतप्रधानांच्याबद्दलची कशी होती त्याचं सुद्धा दर्शन देशातल्या कोट्यावधी नागरिकांना या ठिकाणी निश्चितपणे जा आहे की राष्ट्रपती महोदयांचं या ठिकाणी अभिभाषण होत असतानाच ज्या पद्धतीने राष्ट्रपती महोदयांनी अभिभाषण या ठिकाणी केलं आणि त्यांचा उल्लेख नंतर पुअर लेडी म्हणून ज्या पद्धतीने करण्यात आला या देशातल्या ज्या वेळेला एका आदिवासी भगिनीला राष्ट्रपती पदाचा बहुमान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब देतात आणि त्यांची स्वतःच्या कर्तृत्वातून त्यांची अभिव्यक्ती त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी व्यक्त केली त्याच्याबद्दलच्या सुद्धा भावना ज्या संवेदना ही पद्धतीने केल्या त्याचा जाहीर निषेध या या सर्वोच्च सभागृहातून या ठिकाणी मी मी भाषण या ठिकाणी आज या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं एकोणीशे बावन्न सालापासून सतत तीन वेळेला पंतप्रधान होण्याचा बहुमान फक्त पंडित जवाहरलाल नेहरूला मिळाला इंदिराजी होने दो तो आपको सुनना ही चाहिए मैं जो कुछ बोल रहा है वो आपको सुनना ही चाहिए हिंदी में सुनिए वो तो सुनेंगे न करेंगे वो तो व्यवस्था करेंगे तो व्यवस्था करने का उनका हक हाँ है वो करेंगे इंदिरा जी ना सुधा तीन बार पंप्रधान पर सलग पंप्रधान होता है परेशानी एक सौ चाईस कोटी जनता ने नरेंद्र मोदी साहब नेतृत्व विश्वास व्यक्त करत एक, दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ला सलग पंधरा वर्षे या देशाचा पंतप्रधान म्हणून काम करण्याची संधी दिली हा नरेंद्र मोदी साहेबांच्या कर्तृत्वाचा आलेख या देशातल्या जनतेने अतिशय उत्तमपणे उंचावला त्या निराशेतून अजूनही काँग्रेस पक्ष बाहेर आलेला नाही आज एका वक्तव्य या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यांचं पाहिलं या देशामध्ये संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिल्याच्या नंतर एका वेळेला लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एका वेळेला वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना संविधानामध्ये होती पण कल्पने या कल्पनेला पहिला प्रथम छेद दिला गेला इंदिराजींच्या बद्दल प्रति आदर या ठिकाणी व्यक्त करतो आहे एकाहत्तर साली बांगलादेशची निर्मिती झाल्याच्या नंतर पहिल्या प्रथम निवडणूक पूर्व झाल्या तोपर्यंत या देशामध्ये विधानसभा आणि लोकसभा एकत्रित होत होत्या अनेक राज्यामध्ये ज्याला बिगर काँग्रेसची सरकार आली की ती सरकार बरखास्त करण्याचं पाप काँग्रेस पक्षाने त्या कालावधीमध्ये केलं आणि आज संविधानाच्या बद्दलची भूमिका देशापुढे मांडण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय एकाहत्तरला मुदतपूर्व विधानसभेची निवडणूक झाली पण या देशामध्ये आणीबाणी आली शहात्तर सालामध्ये लोकसभेची निवडणूक व्हायला पाहिजे पाच वर्ष या देशामध्ये घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली एक वर्षाची मुदतवाढ त्यावेळेला केंद्र सरकारला मिळाली सत्याहत्तर साली लोकसभेची निवडणूक झाली आणि आणीबाणीच्या अतिक्रिकेच्यामुळेच या देशामध्ये काँग्रेस पक्ष पराभूत झाला काय पाहिलं आपण एकोणीशे हो, हो ऐंशी मी राजकारणामध्ये नव्हतो पण जे सत्य आहे ते सत्य कधी तुम्हाला कधी मला नाकार देऊ शकणार नाही आज आपण भूमिका घेतली एनडीए बरोबर सोबत जाण्याची ती विचारपूर्वक घेतली कारण काँग्रेसचा इतिहास पाहिल्याच्या आम्हाला सुद्धा वाटलं अरे काँग्रेसनी पवार साहेबांची काय हालत केली हे बघणारा मी एक कार्यकर्ता आहे त्यामुळे काँग्रेस आणि काँग्रेसच्या नीती आपण मला शिकवण्याची आवश्यकता आहे असं मला या ठिकाणी काय मांडता का येणार नाही मला आज या ठिकाणी जरूर सांगायचं आहे एकोणीशे ऐंशी साली या देशामध्ये चरणसिंग साहेबांचं सरकार होत त्याला काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला पाठिंबा दिल्याच्या स्वर्गीय स्वर्ग चव्हाण साहेब देशाचे उपपंतप्रधान झाले आणि काही दिवसाच्या कालावधीच्या नंतर त्यावेळेला सरकारचा पाठिंबा काढला गेला विचारलं गेलं इंद्राजी का काढलं सरकार बनवण्यासाठी आम्ही पाठिंबा दिला सरकार चालवण्यासाठी नाही म्हणजे पाच वर्षाचं सरकार अडीच वर्षामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला सामोर जाण्याचं सा घटना कोणाच्या जा मार्फत घडली हे सुद्धा आपल्याला कळलं अत्यंत आवश्यक आहे एकोणीशे एकोणनावद सालामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार आलं मंडल कमिशनच्या अंमलबजावणीच्या नंतर त्यांनी राजीनामा दिला आणि चंद्रशेखर साहेबांचं सरकार आलं त्याला सुद्धा काँग्रेसने बाहेरून पाठिंबा दिला बाहेरून पाठिंबा दिला तो राजीव गांधींच्या घरावरती दोन पोलीस पाळत ठेवतात दोन पोलीस पाळत ठेवतात म्हणून चंद्रशेखरांच्या सरकारचा पाठिंबा काढण्याचं पाप याच काँग्रेस पक्षांनी केलं आणि देशाला मध्यवर्ती निवडणुकीला सामोर जावं लागलं हा संविधानाच्या गप्पा तुम्ही मारतात ज्या संविधानामध्ये पाच वर्ष या देशाची लोकसभा अखंड असं ज्या ठिकाणी म्हटलं गेलं होतं त्या देशाला मध्यवर्ती निवडणुकीला सामोर जाण्यासाठी काँग्रेस पक्षाने केलेलं पाप त्या कालादीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं एक्काणव साली नरसिंह रावचं सरकार आलं सलग सहा वर्ष चाललं शहाण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव तीन वर्षामध्ये तीन लोकसभेच्या निवडणुका झाल्या का आणि कशामुळे झालं या राज्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातून मी अध्यक्ष महोदय येतो आहे शरद पवार साहेबांचं पुरोस सरकार होत इंदिरा गांधींना सरकार सत्ता मिळाली शरद पवार साहेबांनी संजय गांधीचं नेतृत्व करण्याचं नाकारलं पण शरद पवार साहेबांचं सुद्धा सरकार बरखास्त करण्याचं काही पाप कुणी केलं काँग्रेस पक्षाच्या सरकारने केलं पण त्याच्याबद्दलचं आम्हाला सांगण्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू नका आणि म्हणजेच संविधानाच्या हातीमध्ये वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते आज गरज आहे वन नेशन वन इलेक्शनची ते धाडस ते आत्मविश्वास नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी दाखवला आणि भीती वाटते आहे की मोदी नेतृत्व नेतृत्वाखाली देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका एका वेळेला होतील तर ज्या राज्यामध्ये आज कदाचित काँग्रेस पक्षाला यश मिळालं असेल त्या राज्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाला यश मिळणार नाही अशा भयगंडापोटी एक क्रांतिकारी बदल जो घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिला होता एकाच वेळेला सार्वजनिक निवडणुका देशाच्या आणि राज्याच्या झाल्या पाहिजेत त्याच्यामध्ये ज्याला वेगळ्या भूमिका घेण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्याला विरोध करण्याची भूमिका जाणीवपूर्वक या ठिकाणी के केली जाते अशी अरे वाटत आज या ठिकाणी भाषण ऐकायच्या नंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमधला दारूण झालेला पराभव अजूनही काँग्रेस पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष विसरलेला दिसत नाही बघाशी शिंदणार होतो त्यावेळेला मी जे सांगणार होतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं त्यावेळेला मतदानाची वाढ ईव्हीएम तुमच्या अजिबात लक्षात आलं नाही या देशांतील संविधान हो झोक्यात आलं असं खोटं न्यायटिव देशभरामध्ये प्रस्थापित करत त्या कालाधीमध्ये तुम्ही त्या सर्वांची मतं घेण्याचा प्रयत्न केलात तुम्ही एकदा त्यावेळेला यशस्वी झालात पण त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंद विश्वराज्याची स्थापना केली त्या रायगडच्या ऐतिहासिक भूमीतून या अठराव्या लोकसभेमध्ये सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या एनडीए मध्ये मी निर्वाचित झालो त्याचा मला अभिमान निश्चितपणे त्या ठिकाणी वाटतोय पण पार। आज नेमकं तेच म्हटलं जात महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जवळपास दहा मुख्यमंत्री तयार झाले होते वाटलं जात होतं की महाराष्ट्रामध्ये पुन्हा त्यांची सत्ता त्या ठिकाणी येईल परंतु त्यावेळेच्या मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील त्यांनी काही क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी घेतले मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निर्णय घेतले आणि म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड यस यश मायुतीला त्या ठिकाणी मिळाल काय पाहिलं आपण हो मिळालं मी उदाहरण देणार आहे मी मतदान सामना है प्रत्येक विधानसभा मतदान संघात लोकसभा मतदार संघ माननीय सदस्यों से मैं कहना चाहती हूँ बोलता है माननीय सदस्य प्लीज अभी आया तो अंग्रेजी में मैं या हिंदी में बोले क्योंकि कुछ दिक्कत है हिंदी या इंग्लिश आई कैन स्पीक इन इंग्लिश दैट इज नॉट द मैटर हिंदी या इंग्लिश वे बाय दुश ठीक है द लीडर ऑफ अपोजिशन हैज इंसल्टेड द पीपल ऑफ महाराष्ट्र मैंडेट दैट इज वॉट आई डिसाइडेड टू स्पीक इन मराठी महाराष्ट्रातल्या जनतेने अभूतपूर्व जनतेने महाराष्ट्रातल्या जनतेने द पीपल ऑफ द महाराष्ट्र हॅज गिव्हन द मॅन्डेड टू द इंडिय दॅट इज व्हाट टील द फ्रस्ट्रेशन ऑफ दिस पीपल हॅज नॉट गॉन सो दॅट इज एलो पी मिस्टर राहुल गांधी हॅज सेट सो सो दॅट इज व्हाट आय एम एक्सप्रेसिंग माय व्ह्यूज इन माय मराठी आय मे बी प्लीज अलाउड टू स्पीक इन मराठी बिकॉज आय अलाव महाराष्ट्रात मी जस्ट स्पीकिंग जस्ट लुकिंग ऍट माय स्पीच हिअर का मला या ठिकाणी बोलावं लागतंय आज या बाबतीमध्ये जे काही बोललं जात आहे महाराष्ट्रातले शिवशाह फुले आंबेडकरांचे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्याची स्थापना केली त्या ते ऐतिहासिक रायगडच्या किल्ल्याला भेट देण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब दोनदा आले पण तू या देशामधल्या त्यावेळच्या पंतप्रधानाला कधी येण्याची वेळ मिळाली नाही तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होता का सन्मान होता त्यात सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी विचार करण्याची आवश्यकता नक्कीच त्या ठिकाणी इथं सांगितलं गेलं की हिमाचल प्रदेशची सगळी मतं महाराष्ट्रामध्ये आणली गेली अध्यक्ष महोदय मी रायगड लोकसभा मतदारसंघातून निर्वाचित झालो मी ज्यावेळेला एकोणीसशे एकोणीस एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये निर्वाचित झालो त्याला मी एम मध्ये होतो बत्तीस हजारो यावेळेला आम्ही इंडेमधून मधून उभा राहिलो मी, मी ब्याऐंशी हजाराच्या मताधिक्या नेऊन आलो पन्नास हजार मत माझी वाढली नाही ताई नका चिंता करू इथं सांगितलं गेलं मोटा वाडने हिमाचल प्रदेश में मतदान करने कितनी गेली माननीय माननीय जैसे कि आपने बताया यहाँ पे थोड़ी तकनीकी कारण खराबी के कारण आप यहाँ हिंदी या इंग्लिश मैं मिसाल देना चाहता हूँ आई जस्ट वांटेड टू गिव एन एग्जांपल फ्रॉम माय रायगढ़ पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी यू सी माय कॉन्स्टिट्यूएंसी रायगढ़ बिलोंग्स ऑफ रायगढ़ डिस्ट्रिक्ट पेन अलिबाग शिवर्धन एंड महाड फोर असेंबली असेंब्ली कॉन्स्टिट्युन रायगड पार्लिमेंटरीबरिंग दापोली अँड गुवागर आय जस्ट वॉन्टेड टू कोट द द फिगर ऑफ दोटर्स टोटल वोटर्स इन माय पार्लिमेंटरीज ए पेन थ्री वन फोर हंड्रेड ट्वेंटी सेवन इन अलिबाग टू लॅक्सी थ्री थाउजंड एट हंड्रेड थर्टी टू शिवर्धन Where my daughter she got elected. There was the voting in my parliament election two fifty-nine thousand eight hundred and twenty-two and the Maha two eighty-one thousand seven hundred twenty-one. In assembly election here Rahul Gandhiji said so, Can you hear in Marathi? मराठी मध्य हिंदी और, और इंग्लिश में बोले अभी तकनीकी खराबी है इन पेड़ असेंबली कॉन्स्टिट्यूंसी इन पार्लियाली थ्री लैक्स सेवन थाउजेंड नाइन हंड्रेड सिक्स थाउजेंड वोट्स वेर इंक्रीज दैट टू बिकॉज ऑफ इलेक्शन कमीशन हैड गिवन अ स्पेशल ड्राइव टू इंक्रीज द फॉर दोज हुई कंप्लीटेड So, that is what only 5,000 votes increase in assembly constituency. My daughter, where from Mr. A.R. Antule, happened to be the chief minister of the Maharashtra. He was the founder when Ji had formed Indian National Congress. He was general secretary that time. And at the end of his political career, who has done what I know for that. So, I don't want to say anything about that. In her constituency, the voting is. टू लैख सिक्सटी फाइव थाउजेंड टू हंड्रेड एटी सिक्स सिक्स थाउजेंड इंक्रीज इन महाराष्ट्र असेंबली इलेक्शन महाराष्ट्र की निर्मित उन्नीस सौ साठ में हो गई स्वर्गीय चौहान साहब ने मंगल कला शिवाजी पार्क के ऐतिहासिक मैदान में वहां पर लेके गए थे बासठ से लेकर अभी तक सिक्सटी टू सिक्सटी सेवन सेवेंटी टू सेवनटी एट एटी एटी फोर एटी नाइन नाइनटी फाइव नाइन्टी नाइन टू जीरो मान्य सदस्य प्लीज थोड़ा सा। मान्य सदस्य एक मिनट टू जीरो माननीय सदस्यों मेरे पास एक लंबी सूची है अतः सभा की सहमति हो तो सभा की कार्यवाही दस बजे तक के लिए बढ़ा दी जाए Since 62, though Congress was the single largest party in the state, sometimes the alliance never got such a glorious victory, such a substantial figure in the Maharashtra. This time, NDA 238 in the history of the Maharashtra, first time. The people of the Maharashtra has given such a glorious mandate for us. Rahul J. Gandhi's party, maybe his allies' party, still in a dilemma. They can't digest that this kind of the reserve will be there.